दिनांक 14 जुलै 2024 रोजी दौंड स्पोर्ट्स फाउंडेशन आणि सिनियर रेल्वे इन्स्टिट्यूट दौंड तद्वतच इन्स्पायर्ड विंग्स एज्युकेशनल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही सिनियर इन्स्टिट्यूट दौंड लायब्ररी या ठिकाणी इंटर स्कूल चेस कॉम्पिटिशन आयोजित करत आहोत. यामध्ये आम्हाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आणि 150 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे. तद्वतच दौंड शहरातील 10 विद्यालयांनी आपले विद्यार्थी या ठिकाणी पाठवून एक चांगला सहभाग या ठिकाणी आम्हाला दिलेला आहे. आणि यावेळेस आजच्या या कार्यक्रमासाठी इन्स्पायर्ड विंग्ज एज्युकेशनल फाउंडेशनचे सेक्रेटरी ॲडव्होकेट प्रशांत गिरमकर यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. तद्वतच सेंट्रल रेल्वे इन्स्टिट्यूटचे सन्मान्य सेक्रेटरी SS Shinde sir आणि ट्रेजरर NB Nadgouda हे सुद्धा यावेळेस या ठिकाणी मंचावर उपस्थित होते. आणि रेल्वे इन्स्टिट्यूट दौंडचे स्पोर्ट्स सेक्रेटरी ढवळे सर, तद्वतच सोनवणे सर यावेळेस मंचावर उपस्थित होते. आणि इन्स्पायर्ड विंग्सचे एज्युकेशनल फाउंडेशनचे जगदाळे मॅडम आणि गायकवाड मॅडम यासुद्धा यावेळेस मंचावर उपस्थित होत्या. त्या सर्वांचं आम्ही एक रोपटं देऊन सहर्ष असं स्वागत केलं. आणि जे उपस्थित खेळाडू आहेत ते त्यामध्ये अंडर 12, अंडर 14, अंडर 16 आणि ओपन अशा प्रकारचे विद्यार्थ्यांचा गट आम्ही केलेला होता. आणि त्यानुसार मुलं आणि मुलींनी उत्स्फूर्तपणे या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला. आणि यासाठी दौंड शहरामधून अशा प्रकारचा उपक्रम राबवणारं दौंड स्पोर्ट्स फाउंडेशन आहे. 2014पासून आम्ही या उपक्रम सतत आणि सतत राबवत असतो. येत्या काही दिवसांमध्ये आम्ही इंटर स्कूल फुटबॉल कॉम्पिटिशन आणि inter school leather ball competition याचं आयोजन करण्याचा आमचा मानस आहे.
बुद्धिबळ स्पर्धा भरवण्यामागचा आपला उद्देश काय?
विद्यार्थी आता सध्या TV, mobile याच्याकडे आकृष्ट आहेत. त्याच्यामुळं विद्यार्थ्यांना आम्ही त्यांच्या बुद्धीला चालना मिळावी म्हणून आम्ही हा उपक्रम बुद्धिबळ स्पर्धा आयोजित केलेला आहे.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी Talk India News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.